नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण नाश्त्याचा अगदी वेगळा पदार्थ पाहणार आहोत, सँडविचसारखा. आणि मुलांना खरं तर सँडविच खूप आवडतं, आपण दररोज नाही देऊ शकत, तेव्हा तुम्ही हा पदार्थ त्यांना नक्की द्या, त्यांना खूप आवडेल. आणि सकाळच्या घाईमध्ये नाश्त्यासाठी तुम्ही ही रेसिपी फटाफट बनवू शकता, अगदी काही वेळामध्ये होते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. माझा आवाज चेंज झाला आहे, मी म्हटलेलं किंवा मी सांगितलेलं जर तुम्हाला समजत नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सगळं काही जे जे वापरलेलं आहे ते मी सांगते, तुम्ही जाऊन बघा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. त्याच्या एक वाटी मी इथे रवा घेतलेला आहे, त्याच्यानंतर एक वाटी ताक घेतलेला आहे. ताकाऐवजी तुम्ही इथे दही वापरू शकता, पण दही इथे दोन चमचे वापरा, जर आंबट असेल तर एक चमचा वापरा. आता ताक मी इथे छान मिक्स करून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर मी पाणी टाकलेलं आहे. पाहू शकताय थोडं थोडं पाणी टाकायचं आणि छान याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जास्त पातळ बनवू नका, स्लरी अशा प्रकारे आपल्याला बनवून घ्यायचं आहे, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. पाहू शकता अशा प्रकारे मी छान याचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता बॅटर आपलं हे रेडी झालेलं आहे. आता ह्या बॅटरला आपल्याला पाच ते दहा मिनिटासाठी झाकण ठेवून साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण इकडे छान मसाला बनवून घेऊयात. तर इथे मी अर्धा इंच आल्याचा तुकडा मिक्सरच्या डब्यात टाकला आहे. त्याच्यानंतर दोन हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर अजून टाकू शकता. त्याच्यानंतर इथे क-, मी कोथिंबीर टाकलेली आहे आणि आंबट आंबट छान चव येते म्हणून मी इथे लिंबू टाकलेला आहे. तुम्ही लिंबाऐवजी दहीही टाकू शकता. त्याच्यानंतर शेंगदाणे मी कच्चेच टाकलेले आहेत. चवीप्रमाणे मीठ टाकायचं, अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अर्धा चमचा तीळ टाकून घ्यायचे आहेत. आता पूर्ण मसाला आपल्याला पाणी टाकून मिक्सरला छान फिरवून घ्यायचा आहे. तर पाहू शकताय मी छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे आणि असा पाहिजे आपली कन्सिस्टन्सी, जास्तही पातळ नको आणि जास्तही घट्ट नको, अशा प्रकारे आपल्याला ह्या पूर्ण मसाला किंवा चटणी पाहिजे आहे. आता त्याच्यानंतर पाहूयात आपलं बॅटर, अ, इकडे छान झालेलं आहे. पाहू शकताय छान जाळी पडलेली आहे बॅटरला. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर इथे अर्धा चमचा मीठ टाकून घेते आहे. त्याच्यानंतर आपल्याला खायचा सोडा अर्धा चमचा टाकायचा आहे. खायचा सोडा नसेल तर तुम्ही अर्धा पॉकेट जे आहे ते इनो टाकू शकता. त्याच्यानेही छान असं जाळीदार आपला हे ढोकळा किंवा सँडविच तयार होतं. आता पूर्ण मीठ आणि हे सोडा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता बॅटर हे आपलं रेडी झालेलं आहे. पाहू शकता याची कन्सिस्टन्सी जास्तही पातळ नाही आणि जास्तही घट्ट नाही, अशाच प्रकारे आपल्याला हे पाहिजे आहे.
आता मी इथे एका प्लेटला तेल लावून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाऐवजी मुलांसाठी बनवत असाल तर तूपही लावून घेऊ शकता. आता आपल्याला याच्यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं बॅटर टाकून घ्यायचं आहे, म्हणजे जो खालचा भाग आहे त्याला आपल्याला पूर्ण झाकायचा आहे, जास्त नाही टाकायचं आपल्याला, फक्त हा खालचा भाग आपल्याला झाकेपर्यंत फक्त बॅटर टाकून घ्यायचा आहे आणि आपल्याला अशा प्रकारे पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही हातावर अशा प्रकारे त्याला मारलं दुसऱ्या हातावर अशा प्रकारे तर छान ते छान स्प्रेड होतं, सेट होतं. त्याच्यानंतर इथे गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी टाकलेलं आहे आणि एक स्टँड ठेवलेला आहे. आता स्टँडवर आपल्याला ते प्लेट ठेवून द्यायचं आहे अशा प्रकारे आणि आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून ह्याला पाच मिनटं छान वाफवून घेऊया. पाच मिनटानंतर आता इथे मी झाकण काढलेलं आहे, पाहू शकताय छान वाफलेलं आहे हे आणि मस्त फुगलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यावर छान चटणी जी आपण बनवून ठेवली होती, मिरची आणि कोथिंबीरीची पूर्ण चटणी आपल्याला ह्याच्यावर स्प्रेड करून घ्यायची आहे. पाहू शकता मी अशा प्रकारे टाकते आहे. अशा प्रकारे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचं आहे, सगळीकडेच लावायचं आपल्याला ही चटणी. तर पाहू शकता इथे सगळीकडे मी आता चटणी लावून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे सगळीकडे आपल्याला चटणी लावायची आहे आणि त्याच्यानंतर जे राहिलेलं बॅटर आहे ते आपल्याला ह्याच्यावर टाकून द्यायचं आहे. तर सगळीकडे टाका, म्हणजे स्प्रेड करायला आपल्याला जे चटणी आहे ह्याच्यात मिक्स होणार नाही. तर अशा प्रकारे मी टाकून घेतलेली आहे. आता हलक्या हाताने आपल्याला जी चटणी आहे ह्याच्यामध्ये मिक्स न होता अशा प्रकारे आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर अजून झाकण झाकायचं आहे एक मिनटं. आता एक मिनटं झाकण झाकून मी उघडलेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. त्याच्यानंतर आपल्याला मस्त त्याच्यावर लाल तिखट अशा प्रकारे टाकायचं आहे, म्हणजे दिसायलाही छान दिसेल आणि मुलांनाही आवडेल. तर अशा प्रकारे मी लाल तिखट टाकून घेते आहे. तर आता सगळीकडे लाल तिखट टाकलेलं आहे. आता आपल्याला याच्यावर अजून झाकण ठेवायचं आहे आणि पाच ते सहा मिनटं छान याला वाफवून घ्यायचं आहे. जर पाणी संपलं असेल तर अजून तुम्ही पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता. आता पाच ते सहा मिनटानंतर मी इथे उघडलेलं आहे, पाहू शकताय आपला हे सँडविच ढोकळा किंवा ढोकळा किंवा सँडविच ढोकळाही म्हणू शकता, हा रेडी झालेला आहे. खूप मस्त झालेला आहे, दिसायलाही छान दिसतोय. आता ह्याला थंड होऊ देऊयात. तर आता मस्त थंड होतोय तोपर्यंत आपण इकडे तडका करून घेऊयात. तर तडका पॅनमध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. मोहरीला पहिल्यांदा छान तडतडू द्या. तर पाहू शकताय मोहरी छान तडतडली आहे, तेल गरम झालेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तिथे टाकायचं आहे अर्धा चमचा जिरे.
आता जिरेही छान फुललेले आहेत. त्याच्यानंतर इथे मी अर्धा चमचा तीळ टाकून घेतलेले आहेत. आता हा आपला तडका जे आहे ते रेडी झालेला आहे. आता हा तडका आपल्याला ह्याच्यावर टाकून घ्यायचा आहे, पण पहिल्यांदा आपल्याला ह्याला जे आहे मोकळं करून घ्यावं लागतं आणि ह्याच्यात कडा आहेत आपल्याला अगोदर मोकळ्या कराव्या लागतील, म्हणून मी ते चाकू घेतलेला आहे. चाकूने आपल्याला ह्याच्या कडा ज्या आहेत अशा प्रकारे मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे सहज जे आहे ह्या ताटामध्ये निघेल. तर अशा प्रकारे चाकूने मी त्याच्या कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत आणि मी आता याला ताटामध्ये काढणार आहे. तर ताटाच्या मागच्या बाजूला मी अशा प्रकारे काढून घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल त्याच्यामध्ये तुम्ही काढून घेऊ शकता. तर पाहू शकता सहज निघालेला आहे. आता ह्याला मी सरळ करून घेते. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि खूप मस्त झालेला आहे. आता आपल्याला ह्याला हव्या त्या साईजमध्ये कट करून घ्यायचं आहे. तर इथे चौकोनी मी कट करून घेते आहे. तर जास्तही मोठं नाही, छोटे छोटे साईजमध्ये अशा प्रकारे कट करून घेते आहे. तर सगळेच आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. चौकोनी साईजमध्ये मी कट करून घेते आहे. तर पाहू शकता मी अशा प्रकारे छान असं कट केलेलं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला टाकायचा आहे तडका. तर अशा प्रकारे मी तडका टाकून घेते आहे. तर तडकाही मस्त खमंग झालेला आहे आणि ही रेसिपी रेसिपी ही आपली खमंग झालेली आहे. माझ्या मुलांना तर खूप आवडली. तुम्हीही नक्की ट्राय करा आणि तुमच्या मुलांना द्या, त्यांनाही नक्की आवडेल. तर पाहू शकताय किती मस्त आणि खमंग आपली ही रेसिपी रेडी झालेली आहे आणि अगदी पाच किंवा दहा मिनिटांमध्ये सहज बनवू शकता तुम्ही. काही अवघड नाही आहे किंवा बाहेरून साहित्य आणावं लागेल, फक्त घरी जे साहित्य अवेलेबल आहे त्याच्यामध्येच मी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की ट्राय करा. आणि पाहू शकता आतमध्ये चटणी कशी सेट झालेली आहे, एकदम छान अशी फिट्ट बसलेली आहे. तर खूप छान झालेलं आहे, नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. एकदम जाळीदार असा आपला ढोकळा, सँडविच ढोकळा असा रेडी झालेला आहे. खूप मस्त चवीला आहे, अप्रतिम लागत होता. नक्की ट्राय करा. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आले आलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. प्लीज संकोच करू नका, पहिल्यांदा सबस्क्राईब करा. आणि प्लीज माझे दुसरे जे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत तेही बघायला विसरू नका. तर नक्की ट्राय करा आणि प्लीज सबस्क्राईब करून जा. Bye bye.